नमस्कार श्रोते हो, श्री मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्ताने आपण दत्तगुरूंच्या कथाला सुरुवात केलेली आहे. हे कथेचे सार आपण गुरुचरित्राच्या ग्रंथातून घेतलेले आहे. चला तर कथेला सुरुवात करूयात. श्री दत्तगुरूंची कथा. आजचा दिवस 7वा. आजच्या कथेमध्ये दुष्ट यवनाचे शासन असताना श्री गुरूंच्या कृपेने काय झाले या अध्यायात आपण, या कथेत आपण ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री गुरु सायंदेवाच्या भक्तीला संतोष झाले. त्यांनी श्री गुरूंना मी व माझ्या वंशाकडून तुमची सेवा घडावी असे माझ्यावर अनुग्रह करावे. तुम्ही त्रिमूर्ती अवतार आहात. मी येथे यवनाची सेवा करीत आहे. तो महाक्रूर आहे. माझे रक्षण करावे असे मागून घेतले. श्री गुरु त्याला अभयदान दिला. श्री गुरूंनी त्याला अभयदान दिले. दुसऱ्याच दिवशी सायंदेव यवनाच्या भेटीला गेला. त्याला पाहिल्याबरोबर त्याच्या अंगात ज्वाला भडकल्या. यवन भ्रमिष्ठासारखा होऊन घरात जाऊन अति गाढ निद्रा पावला. थोड्याच वेळाने तो जागा झाला असता त्याला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या व कष्टाने तो, अय्यो, एक ब्राह्मणने मला शस्त्राने मारित आहे, माझे रक्षण कर, असे म्हणून सायंदेवाच्या पायावर जाऊन पडला. हे ब्राह्मण, तुला येथे कोणी पाठवले? तू इथून लवकर निघून जा, असे सांगून त्याला वस्त्रभूषण देऊन निरोप दिले. त्यावर सायंदेव आनंदाने घरी जाऊन श्री गुरूंच्या चरणी नमस्कार करून घडलेली सर्व हकीकत सांगितली. सायंदेव श्री गुरूंची सेवा करण्याला सिद्ध झाला. तेव्हा श्री गुरूंनी त्याला, आम्ही तीर्थयात्रेला निघाले आहे, 15 वर्षानंतर येऊन तुला दर्शन देऊ. त्यावेळी आम्ही तुझ्या गावाजवळ वास करतो, तेव्हा तू सहकुटुंब सहपरिवार येऊन आमची सेवा कर. तुझे सर्व कष्ट दूर झाले, असे सांगून पाठवले. श्री गुरूंच्या कृपेने सायंदेवाचे सर्व कष्ट परिहार होऊन तो आनंदाने नित्य श्री गुरूंचे चिंतन करीत राहू लागला. ही कथा इथेच पूर्ण झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पुढील कथेमध्ये आपण धौम्य मुनीची शिष्यांची कथा ऐकणार आहोत.